आपल्या सर्वांना वाटतं की आपल्या घरात धन, पैसा, सुख, समृद्धी, समाधान हे कायम असावं. पण ह्यासाठी आपल्या घरात 3 गोष्टी ह्या कायम घरात असाव्या. तुमच्या घरात यातली कुठली गोष्ट नाही आहे हे तुम्ही मला सांगा. आता ह्या गोष्टी आपल्या घरात का असायला हव्या या त्याबरोबरच मी सांगेल. सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या घरात गुल्लक, गुल्लक म्हणजे मातीचं गुल्लक ज्यामध्ये आपण पैसे साठवतो, ते मातीचं गुल्लक असायला हवं. कमीत कमी 1 रुपयाचं नाणं तरी आपण रोज त्यामध्ये टाकायला हवं. आजकाल काय जीपे, फोनपे यामुळे कॅश कोणाकडे नसते, पण तरीसुद्धा कितीही झालं तरी ट्राय करायचं की कमीत कमी 1 रुपयाचं नाणं आपण त्या गुल्लकमध्ये टाकतोय. दुसरी गोष्ट, तुमच्या देवघरात कृष्ण म्हणजे बाळकृष्ण आणि माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असायला हवी. कमीत कमी बाळकृष्णाची मूर्ती किंवा माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो या दोन्हीपैकी एक गोष्ट असायला हवी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या घरात गंगाजल, तुमच्या स्वतःच्या मंदिरात गंगाजलची अशी छोटीशी तांब्याची एक अशी एक भांडं मिळतं छोटंसं, ते कवर्ड असतं, कमीत कमी ते तुमच्याकडे असायला हवं. या तिन्ही गोष्टींनी तुमच्या घरातली पॉझिटिव्हिटी वाढते, आजारपण असेल तर ते दूर होतं, सुख समृद्धी समाधान घरात नांदतं. आणि त्याचबरोबर जे गुल्लक मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना, ते तुम्हाला तुमच्या घरातल्या उत्तर दिशेला ठेवायचं आहे. उत्तर दिशा म्हणजे कुबेराची दिशा म्हटली जाते आणि कुबेराची दिशा म्हणजे पैशाची साठवण. आणि ही पैशाची साठवण आपण कराल तर तुमच्या आयुष्यातही धन वाढत जाईल. श्री स्वामी समर्थ.